अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आषाढी एकादशी किंवा एकादशीचं महत्व, एकादशीला उपवास का बर करायचा आणि एकादशीचं महत्व काय आहे त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. तुम्ही तुमच्यापैकी कोण कोण एकादशीचा उपवास करत असेल त्यांनी मला अवश्य कमेंट करून सांगा, कारण की जे एकादशीचा उपवास करत असेल तर ते खूप भाग्यवान असतात. हे खूप खूप लोकांकडून ऐकलेलं आहे बघा. खूप म्हणजे काही काही जण लहानपणापासून एकादशी करतात. एकादशीचं अनुष्ठान कसं करायचं, एकादशीला संकल्पयुक्त एकादशीचे उपवास कसे करायचे त्याच्याबद्दल माहिती घेऊया. एकादशी भगवान विष्णू, पांडुरंग, विठ्ठल म्हणजे देवाला जे संत आहे, देव आहे, त्यांना पण म्हणजे एकादशी म्हणजे भगवान विष्णूंचा अंश आहे तो उपवास. 24 तासाचा एकादशीचा उपवास असतो. काही काही जण निर्जला उपवास करतात, पाणी पण घेत नाही 24 तास. 24 तास म्हणजे काय, दिवसभर रात्रभर तुम्ही फराळ करू शकता. कोणाकोणाला संतान प्राप्ती होत नाही, संतान होत नाही, संतान राहत नाही, बाळ राहत नाही, सगळे उपाय केले, सगळे पैसे घातले डॉक्टरकडे, सगळं केलं तरी पण होत नाही. एकादशीचा उपवास करायला पाहिजे. तर एकादशीचा उपवास कसा करायचा? तुम्ही दिवसभर उपवास करायचा, फराळ करू शकता, रात्री पण फराळ करू शकता. दुसऱ्या दिवशी उपवास आहे तो आरती, द्वादशीला नैवेद्य आरती करायची. आपले जे कुलदैवत आहे त्याला नैवेद्य आरती करायची, वरण भात भाजी पोळी, आणि उपवास आहे तो सोडायचा. एकादशीचा उपवास जो व्यक्ती करतो कमीत कमी 12 एकादशी संकल्प करायचा, हातामध्ये पाणी घ्यायचं, तुमचं नाव गोत्र म्हणायचं आणि संकल्प करू शकता. पहिल्या वेळेस 12 एकादशीचा उपवास करायचा संकल्प करा, नंतर 12 म्हणजे 1 वर्षाचा झाल्या, नंतर 2 वर्षाच्या, नंतर 3 वर्षाच्या, काही काही जण अखंड करतात. एकादशीचा उपवास जर तुम्ही 12 एकादशीचा उपवास जर केला संकल्प करून, 12 एकादशीचा उपवास जर केला ना तुम्ही, तर 7 जे पाप आहे आपले, 7 पाप नष्ट होत असतात. कोणतेही जे 7 पाप आहे ना ते पाप नष्ट होतात. आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला भेटतात आणि आपले पाप जे वाईट कर्म आहे ते कर्म नष्ट होतात. पण त्याचा अर्थ असा नाहीये तुम्ही सेवा करणार, एकादशीचा उपवास करणार आणि लोकांना शिव्या देणार, तसं नाही होणार ते. त्याचे कर्म तुम्हाला भोगावं लागणार आहे. मग एकादशीच्या उपवासाला खूप महत्व आहे. तुम्ही बाकीचे उपवास जरी कमी केले तरी चालेल, पण एकादशी ही खूप आहे. महिन्यामध्ये 2 एकादशी असतात, कोणती करायची? तुम्ही महिन्यापैकी 2 एकादशी असतात, त्यापैकी कोणती पण एका एकादशीचा उपवास करायचा, कोणती पण एक. महिन्यामध्ये 2 असतात.
आता ज्यांना संकल्प करायचा आहे, कारण की येणाऱ्या आषाढी एकादशीपासून मी स्वतः चालू करतोय, मनामध्ये इच्छा झाली, तशी माहिती भेटली, तसं त्या गोष्टी कळल्या, त्याचं खूप महत्व आहे. मग ह्या येणाऱ्या एकादशीपासून, आषाढी एकादशीपासून मी म्हटलं आपण आता संकल्प करून एक वर्षाच्या म्हणजे 12 एकादशी करायचा संकल्प आहे, तो आषाढी एकादशीपासून तुम्ही करू शकता. मी करणार आहे, म्हणजे ही महाराजांची जी इच्छा असेल ती करायचा संकल्प केलेला आहे. आणि केल्यानंतर आता आषाढी एकादशीपासून, आषाढी एकादशी तर सगळेच करतात, आषाढी एकादशीपासून म्हणजे त्याची पुढची एकादशी आहे त्याच्यापासून आपण कमीत कमी 12 एकादशीचा उपवास करा. 12 एकादशीचा उपवास केला ना तुमचे 7 पाप पूर्ण नष्ट होऊन जातील, जे पाप असेल ज्ञात अज्ञात सगळे. आणि सवय जर लागली, हे झालं कारण. दुसरी गोष्ट, जो व्यक्ती एकादशीचा उपवास करतो त्याला कोणतीही रोगराई होत नाही, नाही होत. जो 15 दिवसातून एकदा उपाशी राहतो त्याला सलाईन घ्यायची गरज नाही, काही गरज नाही. बघा तुमचे आपले पूर्वज असेल कोणी असेल बघा, काही त्रास नाही. कारण का बरं, आपल्या शरीराला पण काही दिवस आपल्या ज्या पोटाला काही दिवस जे आहे ते अन्न, एक दिवस जर आपण त्रास दिला किंवा एक दिवस आपण नाही जेवण केलं तर अन्नाला त्याला आराम भेटतो, रिसायकल होतं, आराम भेटतो. म्हणून आपल्याला रोगराई असेल, ताप असेल, काहीच होत नाही, आपल्याला शरीराला काही त्रास नाही होत आहे. म्हणून महिन्यातून एक दिवस तुम्ही उपाशी राहा, काही होत नाही. खूप जण म्हणणार खूप जण उपाशी राहतात, तसं नसतं, हे देवासाठी आहे. हे झाला उपास. एकादशीच्या दिवशी करायची विशेष सेवा. एकादशीला सगळ्यात पहिले आपण सकाळी उठायचं, मनामध्ये ठरवून घ्यायचं आज उपास आहे, बाहेरचं काही खायचं नाही, कोणाचं घरचं खायचं नाही, कोणाचं पाणी प्यायचं नाही, आपलं आपलं पाणी केअर करायचं. एकादशी ही प्रत्येक एकादशीसाठी सांगतो मी. हे केल्यानंतर आपले कुलदैवत कुलदेवता असेल, हे केल्यानंतर विठ्ठल रुक्माईची मूर्ती नसेल तर प्रत्येकाने घरी आणून घ्या, कारण की आता प्रत्येक एकादशीला किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तरी चालेल, विठ्ठल रुक्मिणीची किंवा बाळकृष्णाची, दोघांकडे दोन्ही जरी असेल तरी चालेल. तर ते काय करायचं, त्याचा अभिषेक करायचा, पंचामृत, दूध, पाणी, पंचामृत, साखर सगळं एकत्र करून पांडुरंगाचा अभिषेक करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त हे म्हणायचं. हे झाल्यानंतर ते तीर्थ सगळ्यांनी प्राशन करायचं. संध्याकाळच्या वेळेस परत बाळकृष्णाच्या मूर्तीवर सगळ्यांनी मिळून अभिषेक करायचा, श्री सुक्त, पुरुष सुक्त. हे झाल्यानंतर तुम्ही एकादशीच्या दिवशी संक्षिप्त भागवत आहे ते वाचू शकता, विठ्ठलाचं नामस्मरण करू शकता, व्यंकटेश स्तोत्राचं एक दिवसाचं अनुष्ठान करू शकता, व्यंकटेश स्तोत्र जास्त करू शकता. म्हणजे तुम्ही एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंचं ची सेवा करायची. आणि जो व्यक्ती एकादशीचा उपवास करतो त्याला कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. बघा, त्याला एक प्रकारची एनर्जी भेटते, उत्साह भेटतो. म्हणून सगळ्या सगळ्या उपासामध्ये, सगळ्यात उपासामध्ये सगळ्यात श्रेष्ठ उपास आहे एकादशी. सगळ्या याच्यामध्ये सगळ्यात श्रेष्ठ आहे आपली आई. आणि सगळ्या ग्रंथामध्ये किंवा सगळ्या याच्यामध्ये, सगळ्या देवतामध्ये जे श्रेष्ठ आहे ते म्हणजे आपले गुरु. गुरु असता पाठी राखा, न कसली चिंता ना भय, चिंता ना भय गुरु असता पाठीशी. मग आता एकादशीचा उपवास कोण करू शकतो? तुम्ही लहान असेल मोठे असेल सगळे एकादशीचा उपवास करू शकता. आणि सगळ्यांना पण विनंती आहे, या आषाढीपासून एकादशी आपण सगळ्यांनी करावी. मी पण संकल्प करणार आहे, पहिले 12 एकादशीचा संकल्प करणार आहे. 12 झाल्यानंतर त्याची एनर्जी 100% भेटते. ते झाल्यानंतर पुढचे नंतर 3 वर्षाचा संकल्प करणार, असं करत करत 5 वर्षाचा असं आयुष्यभर मला करायचं आहे. म्हणजे एकदा माझ्या मनामध्ये बसलं की आपण आता एकादशीचा उपवास सुरू करावा अशी गुरूंची इच्छा आहे. एकादशीचा उपवास जेव्हा करणार तेव्हा मौनव्रत धारण करायचं, जास्त कोणाशी बोलायचं नाही, मन स्थिर ठेवायचं, कोणाबद्दल वादविवाद करायचे नाही, मनामध्ये वाईट भावना ठेवायच्या नाही, सेक्शुअल गोष्टी करायची नाही, काहीच नाही. मन स्थिर ठेवायचं. आपलं मोबाईल आहे हे सगळ्या गोष्टी कमी ठेवायच्या. तर उपवास करा, नंतर करू नका. एकादशीच्या दिवशी तुम्ही व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, ह्या गोष्टी आहेत ते जास्तीत जास्त म्हणायच्या आणि मन स्थिर ठेवायचं. आपल्या जवळच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जायचं, तिथं साखर असेल, शेंगदाणे असेल ते घेऊन जा, तिथं झाडून घ्या, भजन असेल भजनामध्ये बसा, आपलं मन गुंतवा. कारण की खूप ताणतणाव जास्त आहे लोकांचे, ते ताणतणाव सगळे दूर करा. आणि सगळ्यांना विनंती आहे, प्रत्येकाने एकादशीचा उपवास करा. ज्यांनी गुरुमंत्र घेतला, ज्यांनी गुरु केला, त्यांनी सगळ्यांनी एकादशीचा उपवास अवश्य करावा. त्याच्यामध्ये खूप ताकद आहे. कारण की सगळ्या याच्यामध्ये ग्रंथामध्ये सगळीकडे बघा, सगळ्या ग्रंथामध्ये एकादशी ही पवित्र मानली जाते. म्हणून आणि तुम्हाला महिन्यापैकी कोणती पण महिन्यापैकी पहिली एकादशी धरायला तर दुसरी कोणतीही धरा, प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येत असतात, त्यावेळी कोणती पण एका एकादशीचा उपवास करायचा आणि ही जी सेवा आहे ती मनापासून करायची. तुमच्या ज्या मनोकामना इच्छा ज्या असेल, 7 जन्माचे पाप आहे ते पूर्ण नष्ट होऊन जातात. म्हणून खूप ताकद आहे, खूप अनुभूती आहे ह्या एकादशीमध्ये झालेली सेवा. आणि जे एकादशीचा उपवास करत असेल त्यांनी प्रत्येकाने मला कमेंट करून अवश्य सांगावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.